उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत अनेक भ्रष्टाचार झालेले आहेत. या भ्रष्टाचारांच्या विरोधात कुठेतरी कारवाई होते आणि कुठे कारवाई होत नाही. परंतु आता एक नवीन भ्रष्टाचार झालेला आहे. त्याबद्दल आता महिला बचत गटांना ज्या स्टॉल्स अवेलेबल झाल्या होत्या त्यांना पात्र म्हणून देखील प्रशस्तीपत्र देण्यात आलं देण्यात आलं होतं, त्यांना प्रशिक्षण देखील देण्यात आलं होतं. परंतु आता त्यांना सांगण्यात आले की तुम्हाला आता ते स्टॉल देण्यात येणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित नोव्हेंबरच्या नंतर ते स्टॉल वितरित करण्यात येणार आहे. अशामुळे महिला ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणी अत्यंत आक्रोशित आहेत, त्यांनी आयुक्तांच्या या बोलण्याचा वेगळा अर्थ तर काढलाच आहे, परंतु हा त्यांच्यावर अन्याय आहे. म्हणून महानगरपालिकेमध्ये आज त्यांनी प्रचंड प्रमाणात एकत्रितपणे येऊन विरोध तर दर्शवलेला आहेच, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर त्यांना स्टॉल हे देण्यात आले नसेल तर यामध्ये मोठा मोर्चा आणि मोठं आंदोलन उभं करण्याची देखील त्यांनी वक्तव्य
बचत गटाच्या महिलांना स्टॉल देण्यात येणार आहे, प्रमाणपत्र देखील तुम्हाला दिले होतं, पात्र म्हणून देखील तुम्हाला सांगितलं होतं, पण तरी देखील आता ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. मुद्दा काय आहे आणि तुम्ही इथे का जमा झालेले आहात?
अ, गेल्या आठ महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. अ, महिला ब- सुवर्ण दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत जे महिला महिला बाल कल्याण विभाग याच्या माध्यमातून आम्हाला अ, हे असं सांगण्यात आलं होतं, म्हणजे पेपरला ॲड आली होती. ॲक्च्युली प्रोसेसनुसार हे सगळे प्रक्रिया राबवली गेलेली आहे उल्हासनगर महानगरपालिका व महिला बाल कल्याण विभाग. आणि सुरुवातीला पेपरला ॲड आली की बचत गटाच्या महिलांना सक्षमीकरणासाठी स्टॉल देण्यात येणार आहे. त्या पद्धतीने ज्या जसं महिलांना माहिती झालं की अ, अशी यंत्रणा बाबा महिलांसाठी महिला सक्षमीकरणासाठी स्टॉल देण्यात येत आहे, तर प्रत्येक महिलाने ज्यांना ज्या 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 बचत गटांना माहिती झालं त्या बचत गटाने फॉर्म भरले. फॉर्म भरल्याच्या नंतर जी प्रोसेस होती ती सगळी प्रक्रिया महिला बचत गटाने जवळजवळ पंधराशे महिलांनी फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर ह्या बचत गटाच्या महिलांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं, अ, जे रीतसर लेटर हे करण्यात आलं, देण्यात आलं. त्याच्यानंतर महिलांचं प्रशिक्षण घेण्यात आलं, पाच दिवसाचं ट्रेनिंग देण्यात आलं. त्याच्यानंतर महिलांना सर्टिफिकेटसुद्धा इश्यू करण्यात आले आणि नंतर महिलांना दाखवण्यात आलं की कशा पद्धतीचा स्टॉल असेल, कशा पद्धतीनं आपल्याला उद्योगधंदा करता येईल, त्या बाबतीत पण जे काही ट्रेनिंग असतं ते सगळं ट्रेनिंग देण्यात आलं. प्रशिक्षण झाल्यानंतर आणि आत्ता अचानक त्या गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी स्टॉल म्हणजे जागेसाठी स्टॉलची जी जागा देण्यात येणार त्यासाठी लॉटरी सिस्टम करण्यात येणार होती. आणि पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं महिलांना काही वेळ झाला असेल आणि त्यांनी लगेच ते अ, निवडणुकीचं काम आहे असं म्हणून ते प्रक्रिया कॅन्सल केली. त्याच्यानंतर महिला जवळजवळ दोन ते तीन तास तिथेच उभ्या होत्या, पण निवडणूक प्रक्रियेचा किंवा तिथला कुठला अधिकारी तिथे काही दिसला नाही. लाईट ऑफ झाल्या, महिला तिथे जवळजवळ तीन तास उभ्या होत्या. त्याच्यानंतर आता महिलांना असं या दोन ते तीन दिवसामध्ये असं समजलं की कुठल्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली परत प्रक्रिया राबवण्यात यावी असं महिलांना सांगण्यात आलं. तरी खरं तर महिला सक्षमीकरण करणार आहेत की महिलांचं खच्चीकरण होत आहे आणि महिलांच्या वरती खरंच फसवणूक झालेली आहे महिलांची. गेल्या एवढ्या दिवसाच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांचं खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी म्हणता आणि महिलांच्या म्हणजे डोळ्यातून अश्रू येण्याची वेळ आलेली आहे. ह्या ज्या महिला आहेत बचत गटाच्या सगळ्या भगिनी काहीतरी करू पाहतायत, आपल्या सक्षम होण्यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तयार होत आहेत आणि अशा वेळेसच तुम्ही अगदी त्यांच्या ह्याच्यावरती घाव केलाय महिलांच्या वरती, तर हे फार चुकीचं आहे. असं वाटलं होतं की महिला आपल्या उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त महिला आहेत आणि त्या नक्की महिलांना दाद देतील, पण आज जेव्हा त्यांची भेट झाली तर त्यांच्या बोलण्यावरून असं वाटतच नाही की ते महिलांसाठी काही करतील. कारण त्यांची जो बोलणं होतं की आम्ही मी आता यामध्ये लक्ष घालणार आहे, आता मी नोव्हेंबरमध्ये, मग एवढ्या दिवसापासून मॅडम तुम्ही आयुक्त आहात, तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, मग तुम्ही आठ महिन्यापासून कशा काय तुम्ही गाफील राहिलात आणि अचानकच आता तुम्हाला असं का वाटायला लागले की अनियमितता तुम्हाला दिसून आली? तर हे कुठेतरी फसवणूक झाल्याचं, फसवणूक करण्यात येते असं सगळ्या महिलांचा रोष आहे.
अरे आवाज बंद कर ना जरा,
आणि याच्यासाठी आता पुढे काही महिला सगळ्या निर्णय घेतील आणि नक्कीच मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल. तुम्हाला जर वाटतं की अजून बाकीच्या महिलांनाही द्यावं किंवा कुठल्या राजकीय दबावाखाली तर द्या ना तुम्ही, पन्नास काही पाचशे महिला द्या ना, कारण सगळ्याच महिला भगिनींना गरज आहे.
आवाज बंद कर ना जरा.
पण अशा पद्धतीनं तुम्ही अगदी तोंडचा घास घेतल्यासारखं अगदी ते करणं फार योग्य नाहीये.
हरवले.
तर
लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की या राजकीय दबावाच्या मुळेच सन्माननीय आयुक्त मॅडम या सगळ्या बाबतीत कुठल्याही प्रक्रियेमध्ये आश- फक्त आश्वासनच देत आहे म्हणून.
नाही, आता तो एकदम राजकीय मुद्दा आहे. हा महिला बचत गटाचा हा सामाजिक मुद्द्यावरती आम्ही बोलू आणि महिलांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच विचार करायला हवा. तर राजकारण हे अगदी वेगळं असायला हवं आणि समाज सामाजिक दृष्टिकोनातून किंवा आपलं प्रशासकीय विभाग म्हणून आपण आपलं काम करायला पाहिजे प्रामाणिकपणाने.
तर लाडक्या बहिणीचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
लाडक्या बहिणी आता आंदोलन करण्याच्या तयारीमध्येच आहे, कारण हा अन्याय झालेला आहे लाडक्या बहिणींना. हक्काचा स्टॉल आहे त्यांचा.